समुद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. एकेका कवितेचं भाग्य असतं, एक चांगली कविता शंभर लोकांना शंभर वाटाने घेऊन जाते म्हणे. अभिजात मराठी भाषेतली ही कविता साडेचार कोटी लोकांनी आत्तापर्यंत ऐकलेली आहे आणि त्यांना जे जे काही त्याचे अर्थ लागतील त्या त्या पद्धतीने त्याच्यावरती साडेतीन चार लाख लोकांनी रील्स केलेले आहेत. टॉम अँड जेरी आलं, बुबुला हेडफोन लावून करण्यात आलं, साड्या नेसून झालं. पण अप्रूप ह्या गोष्टीचं आहे की मराठी कवितेला लोक एवढा जीव लावतायत आणि कवीला जरी अभिप्रेत अर्थ वेगळा असला तरी आपला एक अर्थ काढावासा वाटतो यातनं लोकांना. याचं खूप जास्त कौतुक मला आणि मी विनम्र आहे त्या बाबतीत की खूप प्रेम दिलं या कवितेने. आणि ही सुचतानाच अशाच चालीत अशीच आली होती आणि काय आहे जगणं म्हणजे कसं जगायला पाहिजे याची फिलॉसॉफी शोधत असताना संतांनी आपल्याला एवढं सगळं शिकवून ठेवलेलं आहे, त्यातलं नक्की आपल्यात किती भिनलं आहे. अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, योगीराज विनवणे मना आले ओ माये, असं जेव्हा माऊली म्हणतात. कितीही सुंदर रूप असलं तुझं तरी मला तुझं निरंजन रूप बघायचं आहे. खरं समाधान त्यात आहे, शाश्वत आनंद त्यात आहे. आणि निराकारतेचा पुढे दाखला देताना म्हणतात की चंदन जेवी भरला अश्वत्थ फुलला, तैसाम्या देखिला निराकार गे माये. म्हणजे पिंपळामध्ये चंदनाचा वास यावा इतका तो निराकार आहे, त्याला तुम्ही कुठल्या एका रूपामध्ये बांधून ठेवू शकत नाही. म्हणून त्या अशा सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना समुद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, असं म्हणतात की समुद्राच्या काठी राहणाऱ्या कोळी बांधवांची मनं शेवटी शेवटी समुद्रा इतकी विशाल होऊन जातात. आपल्या सगळ्यांमध्ये असं एक मन असतं, पण आपण गुंतलेलं असतो ते खिशात लाख नोटा. आधी पैशात मन गुंतवायचं, मग पैसा कुठेतरी गुंतवायचा, मग सतत त्याचे रिटर्न शोधत राहायचे. व्होलाटाईल म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ असतो ना तो, काल मायनस सेव्हन्टीन पर्सेंट होता, आज प्लस तीनच आहे, कसं होणार? पण शाश्वत हा जो ज्ञानबा तुकारामचा नाद आहे आपल्यामध्ये, तो भिनला की आपण एके ठिकाणी स्थिरावतो. पावलं जरी धावली नाहीत पंढरपुराला तरी चित्त मन नेहमी धावत राहतं. आणि हा नाद आपल्या नसानसात इतका भिनलेला आहे की ज्येष्ठ संगीतकार राम कदम म्हणाले होते की मला जर आयुष्यात संधी मिळाली तर मी सगळी गाणी ह्याच एका ठेक्यात करेन, कारण हा थेट लोकांच्या काळजाला भिडणारा ठेका आहे. आणि त्यांनी अतिशय वेगवेगळ्या भावनांची गाणी सुद्धा या ठेक्यात बांधून दाखवलेली आहेत. आपण ऐकूया अमरजींकडनं.
वा वा. तर इतका शाश्वत नाद आहे हा. आणि मगाशी मी जो म्हणालो, अत्यंत व्होलाटाईल पोर्टफोलिओमध्ये, अनस्टेबल पोर्टफोलिओमध्ये आपण जगत राहतो. बरं, फक्त पैशात मन नाही गुंतवत, पैसा नाही गुंतवत, तर आपण स्पर्श गुंतवतो, देह गुंतवतो, मोह गुंतवतो, स्नेह गुंतवतो, आपुलकी, माणुसकी, सगळ्या गोष्टी गुंतवतो आणि प्रत्येक वेळी समोरच्याकडनं त्याचे रिटर्न्स आपण शोधत असतो. म्हणजे इतका व्होलाटाईल पोर्टफोलिओ की ह्याचा सी ए जी आर म्हणजे सतत क्रेडिट, ॲप्रिसिएशन, ग्लोरी आणि रिवॉर्ड ह्याच्या मागे लागलेला असतो हा सी ए जी आर. पण एकदा का हा नाद भिनला आणि स्थैर्य आलं की इतका स्टेबल सी ए जी आर होतो आणि तो चेंज होतो कॅरेक्टर, ॲप्लिकेशन, ग्रॅटिफिकेशन आणि रिस्पेक्ट इथे जाऊन थांबतो आपण. समिंद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. समिंद्राचं मन तुझं खिशात लाख लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. जगा वेगळं वागणं लगा तुझ्यासारखा बाज नाही, जगा वेगळं वागणं लगा तुझ्यासारखा बाज नाही, धरतीचा माज नाही, ओहटीची लाज नाही.
किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीज तुझं पाण्यामधलं लेणं. कोणाच्या तरी वागण्यावरनं आपण आपला दिवस किती खराब किती चांगला ठरवायचं. डीपीच का काढला असेल तिने, केव्हाच गुड मॉर्निंग म्हणलंय, जास्वंदाचं फूल पण पाठवलंय, अजून ब्लू टिक नाही, काय खरं नाही या जगण्याचं. काय म्हणजे कोणाच्या तरी वागण्यावरनं आपण आपली भरती ओहोटी का ठरवायची. किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीज तुझं पाण्यामधलं लेणं. किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीज तुझं पाण्यामधलं लेणं. आवाज पुन्हा दोन्ही काय काल होती आज नाही, आवाज पुन्हा दोन्ही काय काल होती आज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. खूप आपण लोकांवरती जीव लावतो, खूप माया करतो, सतत काळजी करतो त्यांची, आणि त्यांच्याकडनं तसा परतावा मिळत नाही आपल्याला. पण अशा वेळी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं असतं की शंभर लोकांकडनं जरी रिटर्न्स येत नसतील तरी तुमच्या चांगल्या वागण्याकडे बघत जगणारी कमीत कमी दोन माणसं या जगामध्ये असतात. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. भिजत राहायचं भिजवत राहायचं दुसरं काम काज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार. आपल्या सगळ्यांना उत्तम आयुष्य दिलेलं आहे, पण एकच छोटंसं काम सोपवलेलं आहे बघा, की देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार, अडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार, अडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार, अडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. अरे कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. मन तुझं जलतरंग लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. आपलं माणूस म्हणून ओळखल्यासारखं वाटतं ना, आणि दगा देतात बघा घरात. तर म्हणजे काय, आत्ता जेवायला मागितलं होतं आता नको म्हणतोय, बाहेर जायचं ठरलं होतं आता बसलाय, मगाशी म्हटलं तसं शून्यात नजर लावून. आमच्याकडे तर त्या मदतनीस ताया येतात ना, ती माझी मिसेस समोर बसली दीपा इथे, हिच्याबद्दल त्यांच्या डोळ्यात अपार कणव, करुणा, सहिष्णुता, कळवळा, चिंता, तळमळ एवढं सगळं असं बघत असतात. हे हा असा दिवसभर सोफ्यात बसलेला, कुठून पगार करते ही बाई काय माहिती, काय जगते. बरं झालं बाई आम्ही तरी करत्या घरी पडलो वगैरे काय विचारू नका, कारण सतत मूड बदलत असतात. त्याच्यासाठी कवी असायची गरज नाही, सगळ्यांचंच होतं तसं. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. पण तरी आपल्याला एक खात्री असते बघा की माणूस आतून चांगला आहे. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. हा, मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. आवाज पुन्हा दोन्ही काय काल होती आज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. जगा वेगळं वागणं लगा, तुझ्यासारखा बाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही.